नमस्कार, तर इथे आज आपण बनवणार आहे हरभऱ्याची भाजी. तेथेही मी बाजारातून आणलेली आहे. तर जराशा ज्या काड्या निब्बर आहेत भाजीच्या त्या काढून टाकायच्या आणि कवळा कवळा शेंडा आहे तो घ्यायचा. अशा प्रकारे ही भाजी इथे निसून घ्यायची. त्या कडक काड्या आहेत त्या शिजणार नाही म्हणून त्या आपल्याला काढून टाकायच्या. तिथे अशा प्रकारे ही भाजी पूर्ण मी निसून घेतलेली आहे आणि ह्या निब्बर अशा काड्या भाजीतल्या काढून टाकलेल्या आहे. तर आता ही भाजी आपल्याला पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण मी मार्केटमधून आणले म्हणून धुते. गावी ही भाजी धुवत वगैरे नाही, शेतातून आणून अशीच बनवतात. तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि एक वाटी कच्चे शेंगदाणे. तर तुम्हाला तिखट पाहिजे तेवढे तुम्ही मिरच्या घालू शकता. आणि ते जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. इथे कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाल्यानंतर दीड ते दोन पळी तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, त्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. हे व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण हिरवी मिरची आणि शेंगदाणे जे जाडसर वाटून ठेवले ते तेलात थोडेसे फ्राय करून द्यायचे. त्यानंतर धुतलेली हरभऱ्याची भाजी टाकून घ्यायची कढईत. इथे मी ही भाजी धुवून आणि जरा निथळून घेतलेली आहे. आता ही जरा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे शेंगदाणे आणि भाजी. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं एक चमचा आणि यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त अर्धा ग्लास इतकं पाणी घालून घ्यायचं आहे. थोडीशी पाण्यामध्ये ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. जे शेंगदाणे आहेत ते शिजले पाहिजे आणि भाजी पण आपली शिजली पाहिजे म्हणून. आणि झाकण ठेवून कमी गॅसवरती पाणी पूर्ण आटेपर्यंत ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. एकदा दोनदा मध्ये चेक करायचे आणि भाजी हलवून घ्यायची आणि पूर्ण पाणी आटेपर्यंत चांगल्या प्रकारे ही शिजवून घ्यायचे. तर इथे आपली भाजी आता थोडीशीच बाकी आहे शिजायची. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी. तिथे भाजी तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.